नमस्कार मंडळी, मी वैभव स्वागत करतो माझ्या खतरनाक रे यूट्यूब चॅनलवर. आज आपण एका नवीन मैदानाच्या जाहिरातीचा व्हिडिओ बघणार आहे. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. श्री लक्ष्मी देवी यात्रेनिमित्त भव्य दिव्य बैलगाडी शर्यत आयोजित. अं, आणि ब- किताबाचं नाव आहे ते सरपंच केसरी असं किताबाचं नाव आहे. तर सगळ्यात पहिला बघूया आपण याचं गट कोणते कोणते. अं, ह्यात गट आहेत ते ओपन आदत गट, अं, दोन नंबरला आहे दुसरा चौथा गट, तीन नंबरला ब गट आणि चार नंबरला आहे ते जनरल अ गट. असे टोटल चार गट होणार आहेत मित्रांनो. तर बघूया आता गट म्हणजे बक्षीस रीतसर कसं काय काय आहे. ओपन आदत गटला प्रथम क्रमांक आहे ते अकरा हजार, दुसऱ्या क्रमांकाला आहे ते सात हजार आणि तिसऱ्या क्रमांकाला आहे ते <clears throat> पाच हजार रुपये. आता बघूया दुसऱ्या चौशाला प्रथम क्रमांक किती आहे. याचा प्रथम क्रमांक आहे ते पंधरा हजार, दुसऱ्या क्रमांकाला आहे ते दहा हजार आणि तिसऱ्या क्रमांकाला आहे ते मित्रांनो सात हजार रुपये. अं, आता बघूया जनरल ब गटासाठी काय काय बक्षीस आहे त्यांची. जनरल ब गटासाठी प्रथम क्रमांक आहे सेहेचाळीस हजार, अं, दुसऱ्या क्रमांकाला आहे ते छत्तीस हजार <clears throat> आणि तिसऱ्या क्रमांकाला आहे ते सव्वीस हजार रुपये. आता बघूया अं, हे जनरल अ गटासाठी यांचं प्रथम क्रमांकचं बक्षीस किती आहे. याचं प्रथम क्रमांकाला बक्षीस आहे ते एक लाख एकवीस हजार रुपये जनरल ग अ गटासाठी. दुसऱ्या क्रमांकासाठी आहे ते एकाहत्तर हजार आणि तिसऱ्या क्रमांकाला आहे ते एकावन्न हजार रुपये. असे हे गट आहेत आणि ह्या गटाचे असे हे बक्षिसाचं अं, आहेत स्वरूप. तर बघूया आता हे मैदान कधी आहे. हे मैदान दिनांक तीस अं, मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजता आहे, रविवारी. आणि याचा पत्ता मित्रांनो, ह्या मैदानचा अं, पत्ता आहे ते मोहनराव शिंदे सहकारी अं, साखर कारखान्याजवळ बेडग पट्टा. तर हे होतं मैदानचं ठिकाण आणि मैदान कधी येते. आता बघूया ह्या स्पर्धेचे नियम काय काय आहेत आणि अं, कसं काय काय असणार आहे हे जर नियम अटी. चला बघूया व्हिडिओ.
शर्यती मैदान सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार पार पाडल्या जातील. गाडीमागे टू व्हीलर लावल्यास नंबर दिला जाणार नाही. मैदान हे रास्तच होईल. लाठी, काठी, करंट, ढकली यापैकी कोणतेही अनुचित प्रकार घडल्यास गाडी स्पर्धेतून बाद करून गुन्हा नोंद करण्यात येईल. स्पर्धकांनी स्वतःच्या जबाबदारीवर भाग घ्यायचे आहे. स्पर्धेच्या ठिकाणी दुखापत झाल्यास व जीवाची हानी झाल्यास आयोजक जबाबदार राहणार नाहीत. लंपी सर्टिफिकेट आवश्यक राहील. सर्व शर्यती ड्रोनद्वारे शूटिंग केल्या जातील व ड्रोन व्हिडिओ तपासून नंबर दिला जाईल. बैलास कोणतीही दुखापत झाल्यास नंबर दिला जाणार नाही. गाडी नोंद करतेवेळी बैलाचे फोटो, लंपी सर्टिफिकेट, गाडीवान यांचे आधार कार्ड आवश्यक. गाडीवाहक एकच राहील. फक्त व्हिडिओ कॅमेराचे दोन मोटरसायकल मैदानात राहतील. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असला तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.